बॉलीवूड अभिनेत्री उर्मिला मातोंडकर साई चरणी नतमस्तक. मराठी हिंदी चित्रपटातील प्रसिद्ध सिने अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांनी शिर्डीला भेट देऊन श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. साई दर्शनानंतर त्यांचा श्री साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गडिलकर यांनी त्यांचा सत्कार केला. उर्मिला मातोंडकर हिने अनेक सिनेमे बॉलिवूडला दिले आहेत. वयाच्या तिसऱ्या वर्षीपासून बाल कलाकार म्हणून करिअरची तिने सुरुवात केली. 1991मध्ये उर्मिलाने मुख्य अभिनेत्री म्हणून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. त्यानंतर अभिनेत्रीने कधीच मागे वळून पाहिलं नाही. 1995मध्ये उर्मिला रामगोपाल वर्मा यांच्या रंगीला सिनेमातही काम केलं. एका प्रसिद्ध सिने अभिनेत्री असल्यामुळे व शिर्डीत आल्याचे समजताच तिच्या चाहत्यांनी तिला पाहण्यासाठी गर्दी केली होती. उर्मिला मातोंडकर यांना उपस्थित साईभक्त तसेच चाहत्यांकडून हात हलवत अभिवादनही करण्यात आले. श्री साईबाबांच्या दर्शनामुळे एक आत्मिक समाधान व ऊर्जा मिळते, असे त्यांनी यावेळी सांगितले. Kanda Nagari news, Shirdi.
खरं तर आयुष्यामध्ये दुनियेभरमध्ये आपण कुठेही असलो तरी शेवटी आपल्याबरोबर बाबा चालत आहेत असंच मला नेहमी वाटलं आहे. त्यामुळे नेहमी मी ज्यावेळी इथे येते त्यावेळी एक प्रकारची कृतज्ञता आणि आपुलकी आणि खूप श्रद्धेने आणि सगळ्यांनी मन भरून येतं. त्यामुळे आज तसाच एक दिवस होता आणि मी सर्व साई ट्रस्टीच्या लोकांचे आभार मानू इच्छिते.
थोडं खाली घ्या ना
सगळ्या सिक्युरिटी सिस्टमचे पण खूप आभार. सगळ्यांनी खूप सुंदर दर्शन आणि आरती करायला लाभली आणि तुम्हा सर्वांचे खूप आभार.
आज आरती केली तुम्ही बाबांची, कसं वाटलं आरती करून?
काय?
अतिशय एक प्रकारचं उदात्त आणि निर्मल आणि अतिशय एक वेगळाच अनुभव आहे इकडे आरती येऊन करणं. मी काय सांगू, मी तर एक अनेक लाखो करोडो भक्तांमधली एक आहे, पण हा एक अनुभव अद्वितीय अनुभव आहे. जरूर जितक्या वेळा घेता येईल तसा अनुभव.
मॅडम, आता छावा.
राष्ट्र.